नमस्कार प्रेक्षकांनो, लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटतंय, राहुल हा अद्वैतच्या ऑफिसमध्ये आलेला असतो, कारण तिथे त्याला अद्वैतचे जे काही हिऱ्यांचे दागिने असतात ते त्याला लंपास करायचे असतात. असं डील गौरव परांजपे आणि राहुल यांच्यामध्ये झालेलं आपल्याला पाहायला भेटलं. त्या पद्धतीने अगदी रात्रीचं तो अद्वैतच्या ऑफिसमध्ये हिरे चोरण्यासाठी आलेला असतो आणि तिथे वॉचमन असतो, परंतु दबकत दबकत आणि घाबरत घाबरत राहुल तिथे पोचलेला असतो. तो मेन दरवाजा देखील त्याने बंद केलेला असतो. वॉचमन आल्याबरोबर तो लपलेला असतो. एका रूममध्ये तो जातो, तिथली कुंडी उचलतो आणि वॉचमनचं लक्ष दुसरीकडे वेधण्यासाठी कुंडी उचलून तो डायरेक्टली खाली टाकतो. त्यामुळे वॉचमन कोण आलं हे पाहण्यासाठी जिथे कुंडी पडलेली आहे ना तिथे तो गेलेला असतो. राहुल आता लॉकरची रूम आहे त्या रूममध्ये धावतच जातो आणि जी अद्वैतची रूम असते, अद्वैतची जी केबिन असते त्यामधील ज्या कीज कीज असतात त्यामधील एक की घेतो आणि लॉकरची चावी तो घेतलेली असते, कारण त्या स्टोअर रूमची चावी घेतल्यामुळे त्यामध्ये हिऱ्यांचे दागिने जिथे असतात ते की त्याला सापडलेली असते आणि कॅबिनमध्ये त्याने बाकीच्या सर्व चाव्या ठेवून दिलेल्या असतात. आपल्याला पाहायला भेटते की चावी घेतल्यानंतर लाईट वगैरे सगळे काही बंद करून तो तिथून निघून गेलेला असतो. टेबलवरती चावी घेऊन तो पुन्हा दबक्या पावलाने निघून चाललेला असतो. इतक्यात अद्वैत आणि कला ऑफिसमध्ये पोहोचलेले असतात. अद्वैत आणि कला तिथे आल्यानंतर त्यांनाही दिसतं की वॉचमन काका इथे आलेले आहेत, कुंडी वगैरे फुटलेली आहे. त्यानंतर जोराने कुठून आवाज आला हे पाहण्यासाठी आलेलो आहोत असं ते सांगतात. अद्वैत आणि कला म्हणतात की अहो पण इकडे पाहताय तुम्ही, ऑफिसमध्ये काय झालं तुमचं लक्ष आहे का, असे ते वॉचमनला म्हणतात. तिकडून कोणी घुसले तर? वॉचमन म्हणतो सॉरी सॉरी सर, चूक झाली असं म्हणत तो पुन्हा ऑफिसमध्ये आलेले असतात. अद्वैत आणि कला अगदी सिरियसली डिझायनिंगचं त्यांना जे ऑर्डर भेटलेली असते त्याचं काम अगदी केअरफुली ते करत असतात. कला आणि अद्वैत कामामध्ये एकदम परफेक्ट असतात. अद्वैतला कौस्तुभ सरांची ऑर्डर मिळाल्यामुळे दोघंही अद्वैतच्या केबिनमध्ये येऊन त्यांचं डिझायनिंगचं काम सुरू असतं आणि ते डिस्कस देखील करत असतात. आपल्याला पाहायला भेटतं की राहुल आता जे काही हिरे असतात ते चोरून पळण्याचा प्रयत्न करत असतो. इकडे कलाला अद्वैत म्हणतो तुला थोडीशी गुंगी लागली आहे का, झोप येते का, जांभळी वगैरे आली हे पाहून तो तिला विचारतो. कला म्हणते अरे छोटीशीच जांभळी आहे, झोप वगैरे नाही आहे. त्यानंतर अद्वैत म्हणतो नाही नाही थांब, मी तुझ्यासाठी ना एक छान अशी फ्रेश कॉफी घेऊन येतो. कला म्हणते अरे नको सिरियसली, फक्त जांभळीच आलेली आहे. अद्वैत म्हणतो अगं छोटी काय मोठी काय, परंतु जांभळीच आहे ना ती, जस्ट होल्ड ऑन, मी तुला एक फ्रेश अशी कॉफी घेऊन येतो असं म्हणत तो केबिनच्या बाहेर आलेला असतो. तिथे जो कॉफीची मशीन लावलेली असते त्यामधून तो कॉफी घेत असतो. इतक्यात राहुल जो स्टोअर रूमचा डोअर ओपन करण्याचा प्रयत्न करत असतो आणि त्याच्या हातून चावी खाली पडते.
त्याला समजतं की अद्वैत इथे आलेला आहे. अद्वैतलाही अंदाज येतो की कोणीतरी आहे काही ते साईडला, कारण कीचा आवाज तर त्याला आलेला असतो. तो पाहतो, इतक्यात राहुल हा त्याला डोरच ओपन होत नाही आणि तो तिथून निघून गेलेला असतो. अद्वैत इकडे तिकडे पाहतो, परंतु त्याला कोणीही तिथे असलेलं दिसत नाही. त्यामुळे तो पुन्हा त्याच्या रूममध्ये आलेला असतो, केबिनमध्ये, कलासाठी कॉफी घेऊन.